प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. 28 वर्षापूर्वीची गोष्ट. तेव्हा मी इयत्ता सातवीमध्ये शिकत होते. सगळीकडे दिव्यांची रोषणाई आणि फटाक्यांचा धूमधडाका चालू होता. आमच्याही घरी दिवे लावण्याची तयारी चालली होती. माझी आई घरात गोधड पदार्थ बनवण्यात रंग होती. मी मात्र हातात बत्ती घेऊन बाहेर लवंगी फटाके उडवीत होती. मी सर्वात लहान. माझी मोठी बहीण आणि भाऊ लक्ष्मी ऑटोबॉम्ब उडवीत होते. मी सर्वात लहान म्हणून घरात लाडोबा. माझे वडील त्या काळी वालचंदनगर इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीत नोकरी करत होते. तसं आमच्या घराणं धार्मिकच आणि सदैव ईश्वराचे नाम घेत आणि आम्ही आम्हा बहीण भावंडांनाही धार्मिक गोष्टी सांगत. मग काय, आम्ही आईच्या सांगण्यावरून दिवाळी दिवशी ईश्वरपूजा करून दिवाळीचा आरंभ केला. दिवाळीतला पाडव्याचा दिवस. त्या दिवशी दारात रांगोळ्या काढल्या आणि रंगाने भरलेल्या आईने मला फराळ खावयास घरात बोलावले. तेवढ्यात बाहेर कुत्र्याचा आवाज ऐकू येऊ लागला. मी जरा बाहेर डोकावून पाहिले तर काय, आमच्या घराकडे एक विचित्र अवस्थेत एक स्त्री आणि एक तरुण मुलगी येताना दिसली. मी घरात पळत पळत जाऊन ही वार्ता आईला सांगितली. आईने हे पटकन बाहेर आली. ती स्त्री दारात येऊन उभी राहिली. तिच्या मागे मुलांचा घोळकाही आला. मुले तिची चेष्टा करू लागली. ती स्त्री वेडसर दिसत होती. तिच्या डोक्यावर एक वाकडेचे गाठोडे होते. तिच्या केसांच्या जटा झाल्या होत्या. तिने त्या केसांचा मोठा बुचडा घातलेला. त्या बुचड्याचे तिने अनेक सुई दोरा व वून त्या सुया बुचडेत दंडापर्यंत घातलेल्या. त्याही अनेक प्रकारच्या दिसे. तिचे दात अस्ताव्यस्त होते. तेही खालच्या ओठावर पडतात. तिच्या अंगाला कोडं फुटलेलं. तिच्या हातात एक काठी होती. दुसऱ्या हातात जर्मनीचे चेपलेली तवली होती. त्या तवलीत कुणी कुणी वाढलेलं एकत्र येत अन्न होतं. तवलीच्या तोंडाबरोबर आलेली भाजीचा फेस ही वर आला होता. त्या तवलीत आपण विटलेले असावे. त्या बाईचे कपडे एकदम घाणेरडे आणि फाटके होते. तिच्या अंगावर एका फटके साडीचा धाडपा अस्ताव्यस्त गुंडाळलेला होता. तोही गुडघ्यांच्या बरोबरच होता. अंगात चोळी नव्हती. त्यामुळे मुलं तिची चेष्टा उडवीत होते. तिच्या घाणेरड्या अवस्थेमुळे तिला माशाच पडू देत नव्हत्या. अशा अवस्थेत ती बाई काहीतरी तोंडात चघळत होती. तिच्याबरोबर कदाचित त्याची मुलगी असावी. गोरीपान मुलगी, बुटकेली, पाणीदार डोळ्यांची आणि पाणीदार डोळ्यांची, परंतु तिचे फ्रॉक गुडघ्यांच्या वरच होते. तिला कदाचित कोणीतरी तो लहान मुलीचा फ्रॉक दिला असावा. ती मुलगी असेल कदाचित 15-16 वर्षांची. तिचा तो फ्रॉक नको तिथे भेटला होता. त्यामुळे गल्लीतली मुले तिच्याकडे चेष्टेने पाहत होते. त्या मुलीचे केस भरकटलेले बरं तेही उभे राहिले होते. एखाद्या पुरुषाप्रमाणेच ती मुलगी मात्र त्या वेड्या आईच्या मागे उभी होती. एकंदरीत अशी त्या दोघींची अवस्था पाहून आईने त्यांना बसावयास सांगितले. घरात जाऊन आईने त्या दोघांसाठी जेवण आणले. त्या दोघींना पोटभर जेवू घातले. आईने त्या बाईला विचारलं, कोण गं तू? तुझे नाव काय? ती बाई हसली. मला तर त्याची भीती वाटू लागली. नंतर त्या मुलीला विचारलं, बाळा तुझं नाव काय? ही तुझी आई आहे का? व्हय, ही माझीच आय हाय. माझ्या बानं दुसरं लगीन केलं म्हणून शान तरी माझी आई येडी झाली. या बानं आम्हा दोघीसनी घरातनं हाकलया. तुझं नाव काय सांग ना आई. माझं नाव बकुळी. आईने बकुळीला कपडे दिले. नंतर त्या मायलेकी तिथून निघून गेल्या. मला त्या तरुण मुलीची अवस्था पाहून मनाला खूप यातना झाल्या. मला वाटले की आपण दिवाळीत किती मौजमजा करतो, आनंद लुटतो, गोडधोड पदार्थ खातो आणि कितीतरी गरीब माणसं दिवाळीत दिवाळी दिवशी मात्र विटलेले अन्न खातात. त्यांच्या अंगावर लाखमोलाची अब्रू करण्यापुरता ही नीटनेटके वस्त्र नसतं. काय तरुण बकुळीची अवस्था पाहवत नव्हती. मला त्या रात्री खूप दुःख झाले. काही नंतर वर्षांनी अधिक महिना झाला. आईने घरात सत्यनारायणाची पूजा घातलेली आणि पोळ्यांचा स्वयंपाकाबरोबर आईने अनारसेही केले होते. कारण माझ्या थोरल्या बहिणीचं लग्न झाले होते आणि थोरल्या भावाचंही. मग काय, थोडक्यात जावईबुवा, अनारसे आणि अधिक महिन्याचे दान होतं. त्याची जय्यत तयारी चाललेली. तेवढ्यात योगायोगाची गोष्ट म्हणजे बकुळी तेथे आली. तिच्या हातात एक तान्हं बाळ आणि तिच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता. यावेळी बकुळी जरा बऱ्यापैकी साडी नेसली होती. आईने एवढ्या गडबडीतही तिला बसावयास सांगितलं. सर्व कार्यक्रम पार पडल्यानंतर आईने तिला विचारलं, बकुळे, हे कोण गृहस्थ? तुझे वडील का? आय, माझे हे धनी हायत अन माझा पोरगा शंकर्या. हे हे तुझं बाळ, तुझं लग्न कधी झालं? असे अनेक प्रश्न एकदाच विचारले. माझं लगीन यंदा झालंय. माझी येडी आय मरून शान गेली. माझी बाबी कवाच मेला. गावातल्या लोकांनी आणि माझ्या भावानं माझं लगीन याच्यासंगट करून दिलंय. बकुळी. बकुळी 20 वर्षाची आणि तिचा नवरा पन्नाशीचा. तिचं बोलणं ऐकून काळीज फुटल्याप्रमाणे झालं. ती आता लहान नव्हती. मला हे सर्व काही कळू लागलं. काय अधिकार या लोकांना तिचं वाटोळं करण्याचा? तिच्या आयुष्याची राखरांगोळी या लोकांनी केली. तिच्या भावना या लोकांनी मारून टाकल्या. एखाद्या आजोबाप्रमाणे तिचा असणारा हा म्हातारा पती किती दिवस बकुळीला साथ देणार? नंतर या जगात त्याच्या जवळच असं कोणीही नाही. त्या शंकराचा सांभाळ कशी करणार? काय होणार शंकराच्या आयुष्याचं? आईने बकुळीला मुलगी समजूनच तिलाही अधिक मासाचं दान दिलं. तिच्या शंकेला ही आईने कपडे दिले. बकुळीने माझ्या आईला आय म्हणून हाक मारली. आईचं आईचं ममतेचं काळीज आणखीनच उमललं. ममतेचा झरा पाझरला. केवळ आई ह्या पवित्र शब्दानं माझ्या आईचं काळीज आणखीनच कमलागत उमावलं. कुठलीही स्त्री आई आई हा शब्द म्हणून घेण्यासाठी तिचं मूठभर हृदय पण जणू सुपासारखे पसरलेले असते. ते आई म्हणून घेण्यासाठी ती क्षणातच माझ्या आईची जणू मुलगी झाली. माझ्या आईनी आई या पवित्र शब्दानं आईची बकुळीविषयी ओढ आणखीनच वाढली गेली. बकुळी, खूप वर्षांचा म्हातारा नवरा आणि सख्या हे तेथून लोन गेले.
आईचे काळीज दाटून आले, कारण तिची बकुळी लेक नांदायला चालली होती. तिचे डोळे पाण्याने डबडबले होते. बकुळीचेही. बकुळी पुन्हा पुन्हा इकडे वळून पाहात होती. नंतर काही वर्षे पालटली. मी दहावीची परीक्षा घेऊन बरेच दिवस झाले होते. थंडीचे दिवस होते. कडाक्याची थंडी काही सुचू देत नव्हती. रात्री गुराखीही फिरायचा कमी झाला होता. चोरट्यांचा सुळसुळाट फारच वाढला होता. तसं आमचं गाव त्या वेळी फारच खेडं मोजून शंभरके घरे असतील. त्या वेळी चोरट्यांच्या भीतीने लोक रात्री 11लाच दारे बंद करीत. त्यावेळची ती अविस्मरणीय रात्र आठवण काढली तरी अंगावर काटा फुटतो. त्या रात्री नेमकी गावातली वीज गेलेली. त्यात नेमकी अमावास्येची रात्र. कुत्र्यांचा आवाज. माझे वडील त्या दिवशी रात्रपाळीला थांबलेले. चैन पडत नव्हती. आईची आणि वहिनीची सर्व कामे उरकून दोघीही नुकत्याच लवंडलेल्या होत्या. घरात मिणमिणत्या मेणबत्तीचा प्रकाश. मला तर कुत्र्यांच्या बेसूर आवाजाने झोपच लागत नव्हती. तेवढ्यात पायांचा दणदण आवाज कानावर पडला. मी आईला उठवलं. भाऊ वहिनी उठून बसले. आम्ही त्या आवाजाचा कानोसा घेतला तर आम्हाला जाणवले की कुणीतरी आपल्या घराकडे धावत येत आहे. आम्ही खूप घाबरलो. मी तर आईला बिलगून बसले. आई जरा धिटाईनं आवाज ऐकता ऐकता दारापर्यंत कानोसा घेत गेली. तितक्यात आमच्या दारावर थाप पडली. आई तरीही गप्प उभी राहिली. काही क्षणातच पुन्हा दारावर थाप पडली. दार उघडा, दार. स्त्रीचा आवाज. आईने धिटाईने विचारलं, कोण आहे? अगोदर तरी उघडशील की नाय? भेदरलेल्या स्वरात, दाटलेल्या शब्दात आपल्या मनाचं अमावास्येचं भूत उभं राहिलं. पाय लटपटू लागले. दातांवर दात आदळून थंडीतही आम्ही सर्वजण घामाने दबाबलो होतो. मी तर रामरामऐवजी त्यामत्याम म्हणू लागले होणार आहे. खूपच हळवी तशी मी, परंतु वेळ आली तरी महिषासुरमर्दिनीसारखी. संतापणारी आणि अन्यायाविरुद्ध उठणारी. शेवटी मीपण माझ्या काळ्या मातीत जन्म घेतलेला, आलेली एक भारतीय स्त्री ना? आईने शेवटी दार उघडले तर काय, दार उघडताच एक स्त्री तिच्या बाळाला कडेवर घेऊन आत घुसली. सर्व जवळजवळ दिसल्यासारखे होते. आईने दार बंद केले. तिला दराडून विचारले, कोण तू आणि इतक्या रात्री इथे कशाला आली? अगं आय, मला ओळखलं नाही व्हय? मी तुझी बकुळा. अन रडू लागली. आमची भीती नाहीशी झाली. आम्हाला कळलं की हे भूत पिशाच नाही. बकुळा ओळखू येत नव्हती. तिचे ते भुरकट आलेले केस पिंजरलेले होते. कपाळाला कुंकू नव्हते. तिची चोळी पूर्णपणे फाटली होती. हातात बांगड्या रोवून कुठे कुठे जखमा झाल्या होत्या. साडीच्या पत्रावळ्या लोंबत होत्या. जणू तिच्यावर कुणी बलात्कारच केला असावा. आईने तिला विचारलं, बकुळेचं काय तुझी ही अवस्था? अगं आय, रातच्या पोटासाठी तुकडा मागत होती. दोघंजण मला म्हणाली, बकुळे, आमच्या घराला चल, तुला भाकर कोरड्यास बी देतो. एक नवीन लुगडं आणि सख्याला का पडवी तू? म्हणून शान दोघं भाड्यांनी मला फसवून नेलं बघ. अन रानातल्या वस्तीला नेऊन शान त्या दोघा भाड्यांनी मला पाक लुटलं गं आय. पडलेल्या गावात शंकेला घेऊन शान आलीये पळत. माझ्या सख्यालाबी मारत्याला 2-3 दिवस झालं. पोटाला भाकरबी नाय, पोराला दुधाने.
मेला बोंबलली पण माझ्यासाठी कोण सुधाक धावलं नाही. मला दोघंजण दम टाकत होती की बघ कुणाला जर आमचं नाव सांगशील तर. आय करू गं? अगं बकुळे, तुझा नवरा कुठे आहे? कवाच मेला. बकुळी: मग तू कोणाजवळ राहते? तुला कोणी आसरा दिला की नाही? आयबा मेला, नवरा मेला. असंच तुकडे मागून पोरासाठी जगतीया. बकुळी पोरीला मांडीवर घेऊन पाजू लागली. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. आईनं तिला पोटभर जेवू घातलं. तिला साडी नेसायला दिली आणि आतल्या खोलीत मायलेकरांना झोपायला लावलं. त्याला दूध पाजून बकुळीने झोपवलं. आम्हीही झोपी गेलो. पहाट झाली. आईने आम्हाला उठवलं. मला बकुळीकडे जायला लावलं. तिला उठवण्यासाठी मी बकुळीला उठवायला आतल्या खोलीत गेले, तर तिथे बकुळी नव्हती. ती मागच्या दाराने पहाटच हलून गेली असावी. बिचारी बकू. काय नशीब असतं एकाचं जन्मापासून ते मरेपर्यंत जीवनाच्या वाटेवर निवडुंग पेरल्याप्रमाणे असतात. कशी ती बकुळी जगणार आणि संख्याला जगवणार? कलियुगी तिला कोण न्याय देणार? तिच्यावर हैवानांनी बलात्कार केला. त्या विषाऱ्या नागांनी तिला दंश करून त्यांच्या विळख्यात ओढून घेतले. बकुळीला त्या विषारी नागांचे विष झोंबत असूनही संख्यासाठी जगत असते. केवळ पोरासाठी. खूप लाडकं पोरगं आणि काळजाचा जणू तुकडाच. भोळी ती बकुळी. काय शिक्षा देणार त्या नराधमांना? स्त्री आज एवढे अत्याचार सहन का करते? हे सर्व स्त्रीच्या वाट्याला का? जगात कितीतरी स्त्रिया बलात्काराच्या दंशात विषारी नागांच्या विळख्यात सापडतात. कितीतरी स्त्रिया आज बलात्काराने मरतात, तर काही स्त्रिया हुंड्याच्या लोभापायी सासरच्या लोकांकडून हत्तीच्या स्वरूपात जीव गमावतात. अगदी या जसा बोकडाचा बळी घेतला जातो, स्त्रियांचाही बळी घेतला जातो. स्त्रियांनाही भावना असतात, त्यांचेही स्वप्न असतात की खूप शिकावं, एक चांगला सुसंस्कृत मुलाशी लग्न व्हावं, सुखाचा संसार व्हावा हे प्रत्येक महिलेचं स्वप्न असतं. बकुळी जरी गरीब असेल, पोरगी असली तरी तिचं स्वप्न असेल तिचा नवरा चांगला असावा, तिच्यावर प्रेमाची उधळण करणारा असावा. परंतु तिच्या वाट्याला ईश्वरानं कुठलं सुख येऊ दिलं? पशुप्राण्याप्रमाणे त्याच्यावर हल्ला करणारे हे हैवान तिला नीट जगू देत नाहीत. तिलाही वारंवार या नागांचे ढोसणे सहन होत नसूनही ती विषाचे घोट मुलाच्या सुखापलीकडे पाहून गिळते. किती मनाने श्रेष्ठ आहे. परमेश्वरापेक्षाही आई श्रेष्ठ आहे. परमेश्वर जरी पाषाणाप्रमाणे वागतो परंतु आणि स्वतः दुःखात होरपळून निघते. तरीही मुलाचे स्वप्न पाहत असते. स्वतः विष प्राशन करूनही बकुळी संख्याचं सुख पाहत आहे ना गं? तिला नीट जगू देतील का? स्त्री स्त्रीचा त्याग करीत असते. सासू सुनेला जाळले. आज स्त्रीवर रॉकेलचा डब्बा ओतून स्त्रीला पेटवून देते. तिला पेटवून देते ही स्त्री म्हणजे एक आदर्श बाळाला जन्म देऊन वंश वाढवणारी. परंतु काही स्त्रिया स्वतःच्या सुनेला जाळून स्वतःच्या मुलांचा वंश, स्वतःच्या मुलाचा परिवार जाळतात. केवळ हुंड्यापायी. कुलदीपक सुनेचा जीव घेतात तो एखाद्या कासवाप्रमाणे. स्त्री स्वतःच्या पायावर उभी राहायला शिकेल पाहिजे. या हैवानावर मात करण्यासाठी तिच्या हातपायात सामर्थ्य हवं आहे.
स्त्रीने स्वतःला कमजोर समजले की त्या क्षणी जीवन व्यर्थ गेलं असं समजावं. बकुळी अशिक्षित, स्वतःसाठी काहीच करू शकत आणि मुलासाठी करून करून काय करू शकते तर धुणी भांडी. मला बकुळीच्या अवस्था पाहून स्त्री अत्याचारविषयीची खूप चीड येई. काही दिवसांनी माझे लग्न झाले ते एक अशा संस्कृत मुलाशी. माझ्यावर प्रेमाची सौख्याची उधळण करणारा राजा मला मिळाला. तो माझा स्वप्नातील राजकुमार. मी माझ्या संसारात एकदम सुखी झाले. आमची दोन बाळे आणि आम्ही दोघे हा छोटासा संसार आणि सुखी परिवार. परंतु दुःख एवढंच की माझं पहिलं बाळ दुर्दैवाने हिरावून घेतलं. त्यामुळे समाजात मला एक शापित अपशकुनी म्हणून पाहिलं गेलं. कारण आपल्या अवतीभवती अंधश्रद्धेने आपले व समाजाची पिळवणूक करून घेतली. त्यामुळे अंधश्रद्धेच्या जबड्यात स्त्री सापडली जाते. कार्यक्रमात मला वगळून माझा द्वेष करण्यात, माझ्या वाटणीची भाकरी कुत्र्याला घालणं, चुलीत पाणी वतणं, बारशाच्या कार्यक्रमातून, वाढदिवसाच्या कार्यक्रमातून माझ्या दंडाला घरून बाहेर घराबाहेर काढणे असे अन्याय या दुर्दैवी मातेवर करण्यात आला. परंतु मीही अन्यायाशी खूप लढा दिला, म्हणूनच मी आहे. नंतर मला एक मुलगा आणि मुलगी झाली. मला आई म्हणायला आणि माझ्या जीवनाचं सार्थक करण्या आणि मुख्य म्हणजे माझ्या माथ्यावर जो अपशकुनी माता म्हणून कलंक लागला होता तो पुसण्या. मी दोन्ही बाळांची ऋणी आहे, कारण त्यांनी मला कलंकमुक्त केलं. कुलदीपकासाठी आपापले माणसे स्त्रीचं म्हणजे मातीचा जीव द्यायलाही मागेपुढे पाहत नाहीत. परंतु माझ्या मनात राहून राहून बकुळीची येते कहाणी चैन पडत नव्हती. बिचारी बकुळी किती वेदना सहन करते, हे मानवरूपी नाग तिला किती वेदना देतात. तिच्या कपाळावर सटवीनं सौभाग्याचं सुखही लिहिलेलं नाही. तिच्या तारुण्याची होळी केली. एखाद्या वाटेवर पडलेल्या वस्तूचा जसा कोणीही मालक असतो तसेच या बकुळीच्या भावनेशी खेळ खेळून कोणीही खेळून जावं. बारकाईने कोणीही अशा स्त्रियांच्या अत्याचारांकडे लक्ष देऊन त्या स्त्रियांना न्याय मिळवून देत नाहीत. बकुळीला भेटून बरीच वर्ष झाली होती. माझी आई खूप आजारी पडली. तिला डायबिटीसनं पछाडले. त्यामुळे ती वरचेवर आजारी पडू लागली. त्यामुळे ती अंथरुणाशी खिळून राहू लागली. तिच्या दोन्ही किडन्या कमजोर झाल्या. किडनीचं ऑपरेशन झाल्यामुळे मी माहेरी बरेच दिवस होते. आईचे ऑपरेशन चांगले झाले. आईला घरी आणले. तेव्हा योगायोगाने बकुळी तिथे आली. तिला पाहून मला खूप आनंद झाला. आम्हा दोघी जीवाभावाच्या बहिणीची भेट झाली. रक्ताच्या नात्यापेक्षा धर्माची नाती बळकट असतात. त्यात खूप शक्ती असते. आम्ही दोघी कडकडून भेटलो. एकमेकांची खुशाली विचारली. तिला आईच्या आजारपणाबद्दल सांगितलं. बकुळीनं आईची खुशाली विचारली. परंतु बकुळीजवळचं लाडकं पोरगं संख्या दिसत नव्हता. खूप थकल्या प्रमाणात दिसत होते. तिच्या अंगाला बाळंत झाल्यासारखाच वास येत होता. मी तिला विचारलं, बकुळा, तुझा लाडका पोरगा दिसत नाही आणि तू अशी एकटीच आहेस. अगं ताय, म्या संख्या जत्रेला गेलू, संख्या पोरगं माझं जत्रात हरवलं. लय शोध शोध शोधला तर नाही गं गवसला. लय देवधरम केले, ज्योतिसमी केले, पण पोरगं नाही सापडलं. मला माझं पोरगं कुठं गेलं असेल, कसं असेल? तय काय सांगू तुम्हाला, मला ही मोकाट हैवान जगून द्याना ते काय करू?
मी: ताई, तुम्हा सांगू पुण्यादा मला दिस गेले. म्या र मंदीच बाळातीन झाली. बघा तुम्ही सारख्या आयाबाया येळ्या धावूनशान आल्या बघा. बकुळी: अगं मग तुझं बाळ कुठे? ताय: झाली होती पोरगी. तीबी जन्मली की मेली कशानं काय माहीत. बकुळी: अगं बकुळा, काय तुझी अवस्था झाली. तू लवकरात लवकर कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करून घे बरं. मी: अन ते काय असतं? बकुळी: अगं त्या ऑपरेशनमुळे मुले व्हायची बंद होतात. तू सुखी होशील. बरं बरं ताई, पण त्यासाठी कुठे जायचं? म्या: अगं सरकारी दवाखान्यात. ताय: जाईन पण अन करून घेईन ऑपरेशन बघा. नाही नाही बकुळे, तू आत्ताच जाऊन ये दवाखान्यात. बघू. मी सांगितल्याप्रमाणे बकुळीने ऑपरेशन करून घेतले. जन्म देण्याचे जीवघेणे कालचक्र वाचले. नंतर 8 दिवसांनी बकुळी सोडल्यानंतर माझ्याकडे आणि आईकडे आली आणि निघू का म्हणाली. मी तिला सांगितलं मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार तू पोलिसात सांग म्हणजे तुझा मुलगा लवकरात लवकर सापडेल. बकुळी हलवू गेली. परंतु आम्हाला मात्र हुरहूर लावून गेली. ती तिच्या मुलाची, तिचा जीव पोर वाचून घुस म्हटला होता. मी काही दिवसातच सासरी गेले. परंतु मला राहून राहून माझ्या आईची काळजी वाटत होती. आम्हा मुलांना वाटायचं की आमची लाडकी आई आजारातून केव्हा एकदाची उठते आणि ईश्वराकडे माझी सतत एकच भीक असायची, माझ्या आईला बरं कर. परंतु माझ्या आईचं दुःख दिवसेंदिवस वाढतच गेलं. आई दिवसेंदिवस कमजोर होऊ लागली. ऑपरेशन झाल्यावर आई 3 वर्षे चांगली राहिली. नंतर मात्र तिचे डोळे ईश्वराच्या वाटेकडे लागले. तिला वेदना होऊ लागल्या. मी ज्या गोष्टीला खूपच घाबरायची ती गोष्ट अखेरीस घडली होती. ती भीती होती ती माझ्या लाडक्या आईला गमावण्याची. परंतु कदाचित आम्ही तिघे बहीण भाऊ दुर्दैवी म्हणावे लागेल. आम्हा तिघा चिमणी पाखरांची आई सोडून गेली. तो दिवस मी कधीच विसरणार नाही. आमचे घरटे ईश्वरानं काठीनं ढोसून ढोसून पाडून चिऊताईला मात्र ईश्वरानं नेलं. आई गेल्याचा निरोप मिळताच मी आणि माझे सहकुटुंब माहेरी आलो. माझे वडील, भाऊ, बहीण खूपच आक्रोश करीत होते. माझे काळीज तर तुंबा फू गेल्याप्रमाणे झाले होते. नयनातून आसवांचा लोट लागला होता. जोराने मी आईला हाक मारली, आई का गं तू गेलीस गं आम्हाला सोडून? तू तुझ्या लाडक्या बाळाला सोडून कधी कुठेच गेली नाही. आता कुठे गेली? आम्हाला न सांगता आमचा राग आला का तुला कसला? रडून रडून माझा घसा कोरडा पडून मी बेशुद्ध पडले. आईचा विरह मला सहन होत नव्हता. कारण मी खूपच आईची लाडकी लेक. नांदून आले तरी अजूनही आईच्या मांडीवर लोळायचे. शुद्धीवर आल्यावर पै पाहुणे आम्ही बहीण भावंडांना आवरत. परंतु डोंगराएवढं दुःख लगेच आवरता येणार आहे का? आईला दहन करण्याची वेळ जवळ येऊ लागली. बघता बघता परिसर जनसमुदाय तुडुंब झाले. जो तो एकमेकात पुटपुटत बिचारी धार्मिक गोरगरिबाला धावून जायची. पण तिला साखरेच्या आजारानं किडलं होतं. पण बिचाऱ्यांनी सुहासुनीचं सोनं झालं. ईश्वर तिला मोक्ष देवो. वडील तर आईच्या दुःखाने सुन्न होऊन बसले होते. आईला नदीकिनारी आणलं गेलं.
इकडे आम्ही मुलं पुन्हा झेप घेत होतो. कारण पुन्हा आम्हाला आईचं तोंड पाहायला मिळणार नव्हतं. जिने आम्हा तिघा चिमण्या पाखरांना जन्म देऊन मातेचे कर्तव्य केले तीच म्हान आता आता आईच्या कुशीत निजणार होती. काया आईची एकरूप होणार होती. आईला सरणावर ठेवलं. अग्नी दिला. नदीचा किनारा जनसमुदायाने तुडुंब भरला होता. अग्नी दिला तेव्हा माझ्या पोटात गोळा आल्याप्रमाणे व्हायचं. आम्ही बहीण भावंडे एकमेकांना सावरत होतो. सूर्य डोक्यावर आला होता. नदीवरचा खडक उन्हानं तळपत होता. वणवा भडकावा तसा खडक तापला होता. सावल्या पायाखाली रडत होत्या. कावळ्यांचा कर्कशा चैन पडू देत नव्हता. त्या टिवटिवा भर टाकीत होत्या. उन्हाच्या जलया पळत होत्या. आईच्या मृत्यूमुळे पोटात आगीचा डोंब उठला होता. जमलेले लोक इकडे तिकडे खुरट्या बाभळीच्या सावलीत उजरत गरबा घेऊ लागले. नदीत कुठे कुठे पाण्याचे डबके साचलेले होते. शेवाळलेले होते. डबक्यांकडे पाहून गेलो. माझ्या लक्षात राहत नाही. भाजलेल्या मनाला ओलसरपणा जाणवायचा तो गंगामातेच्या मायेचा. आई आई म्हणून हाक मारून डोळ्यापुढे अंधारी येऊ लागली. आठवणींचा चित्रपट सरकू लागला. आईच्या पेटलेल्या चितेकडे पाहून आईसमोर रडत असल्याचा भास व्हायचा. तिने मला खेळवलेले, हसवलेले आणि तिचे ते गोड अंगाई गीत मला आई वाचून वर बदत होते. मी हुंदके घेऊन स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. कारण त्यावेळी मी माझ्या दुसऱ्या बाळाची आई झाली होती. घरी माझं तान्हं बाळ वाटेकडे डोळे लावून वाट पाहत होता. घामाने मी डबले. हृदयाचे ठोके खूपच वाढले होते. जणू माझ्या स्वतःला जरा मी सावरलं. छातीवरचे कुणीतरी दणके मारत होते. स्वतःला जरा मी सावरलं. जळलेल्या पायात जरा बळ बांधून शांत बसले. मनाला वाटलं, प्रत्येकाच्या जीवनात शालेली मृत्यूची किनार असतेच. तेवढ्यात मला एक विचित्र दृश्य दिसलं. एक स्त्री एका खडकावर बसून तोंडाने लिंबू फोडायचे आणि काहीतरी पुटपुटत नदीत फेकायची. असं तिने 10-15 वेळा केलं. तिचा तो भयानक अवतार पाहून थरथरत होते. तिच्या अंगावर कोडं फुटलेलं. अंगाला गुंडाळ्या होत्या. केसांचं टोपलं झालं होतं. केसांच्या बटया डोळ्यावर आलेल्या. त्यातूनच ती तिरक्या नजरेने माझ्याकडे टक लावून पाहत होती. तेही वटारलेल्या नजरेने. तिची तोंडाची लालकाई सुटत नव्हती. त्यामुळे माशा तिला चैन पडू देत नव्हत्या. हे चित्तथरारक दृश्य पाहून मी गुडघ्यावर हात टेकून हळूहळू उठायला बळ लावत होते. मला उठलेले पाहून तीही वेडी उठून उभी राहिली. मी तिच्याकडे लक्ष देऊन पाहिले तर हळूहळू तिची ओळख पटू लागली. ती दुसरी कुणीही नव्हती, आपली सर्वांची लाडकी, धर्माची बहीण बकुळीच होती. मी काळीज घट्ट करून तिच्या जवळ जाऊ लागले तर ती वेडी खूपच पळाली. टाळ्या वाजवू लागली. खदखदा हसू लागली आणि नाचून म्हणायची, माझा संख्या आला, येणार येणार, संख्या तो बघा, आला संख्या आला. जेव्हा माय माझी देवाघरी गेली तेव्हा बकुळीही आम्हाला आणि या जगाला स्वतःलाही ओळखत नव्हती. ती सारं काही विसरून गेली. वेडेपणा तरीही तिच्या पोटच्या गोळ्याला मात्र विसरली नव्हती. काळजाच्या तुकड्याच्या विरहाने ती शेवट वेड झाली. कारण ती एक माता एकाही तिच्या लाडक्या संख्याचं. मी जड पावलांनी सर्व लोकांबरोबर घरी आले. येताना माझी नजर पुन्हा पुन्हा आईच्या दहनाकडे आणि बकुळीकडे आपोआपच जात होती.
दोन्ही नाती आईचा बकुळीचा होत होतं. हे नातं मला मागे मागे खेचत होतं. म्हणूनच मी नेहमी म्हणते, रक्तापेक्षा मानलेलं नातं श्रेष्ठ नसो यशोदा कृष्णाचं. नंतर मी काही दिवसांनी सासरी गेले. तरीही मी बकुळीचा शोध घेत होते. काही वर्षातच मला कानावर आलं की ती वेडी बकुळी खूपच वेडी झाली आणि एक दिवस ती वेडेपणात आतच मेली. लोक म्हणत पण ती बिचारी मेली, कुत्र्यांनी कावळ्यांनी खाल्ली तिला. धर्माच्या नात्याने अग्नीसुद्धा दिले नाही. प्राण्याप्रमाणे तिचे हाल झाले आणि मेल्यानंतरही तिच्या चितेला कोणी अग्नीसुद्धा दिला नाही. एक महान पवित्र अशा मातेची काय अवस्था झाली. या समाजानं तिला काय मदत केली? सारे जीवनच तिचं असंच होळीप्रमाणे जळत गेलं. जिवंतपणे दुःखाने होरपळली गेली. जगात कितीतरी बकुळी असतील. त्या मानवरूपी नागांच्या विळख्यात सापडून त्यांच्या विषाचे घोट घेत असतील. अशा बकुळीला प्रत्येक मानवाची मदत हवी. ते एक बंधुत्व रूपानं. जर कोणी अशा भगिनींकडे लक्ष दिले नाही तर काही दिवसांनी स्त्री जातच संपुष्टात येईल. बकुळी एक दुर्दैवी स्त्री की ती नशिबाचे सुद्धा साथ नव्हती. दुर्मिळ जीवन स्त्री ही नेहमी मुलांच्या आणि पतीच्या सुखाचे स्वप्न पाहत असते. जरी ती स्वतः दुःखात नसली तरी तेही तिला जाणवत नसतं. आपण खूप यातना सहन करतो इतकी ती प्रचंड प्रचंड मोठ्या मनाची असते. कारण ती स्वतःचे सुख कधीच पाहत नसे. स्त्री ही तिच्या अखेरच्या श्वासापर्यंत तिच्या मुलांचा विचार करीत असते. यात ती कधीही तिचा स्वार्थ पाहत नसते. स्त्री मायेचा सागराचा हे तिच्या मायेचे, त्याच्या ममतेचे प्रमाण कोणालाही करता येत नाही. तिचा ताबा केला राहूनही बाळाला अंगाई गात असते. तेवढी महानता बकुळाने असाच तिच्या सख्यानं जन्म दिला झाला. बरोबर ती त्या सख्याच्या सुखापायी किती जीवघेण्या यातना सोसत होती. तिने कोणाचा अपराध केला होता? फक्त की पोटाच्या आगीसाठी भाकरी मागत होती आणि तिच्या तान्ह्या बाळासाठी दूध. तिला भाकरीच्या तुकड्याच्या आशेवर लुटलं. एका बाळाच्या ममतेला हैवानाने लुटलं. किती हे पोट वाईट आहे ते पोटासाठी मनुष्याला किती दुःख सहन करावे लागते. कित्येकदा मनुष्याला पोटासाठी चोरी करावी लागते. आपण किती पोथी पुराणे वाचतो, परंतु कुठल्याही पुराणात स्त्रीवर असा अत्याचार केलेला लिहिलेला नाही. एवढी श्रीराम सीता आणि लक्ष्मण वनवासाला गेले. सीतेला रावणाने पळवून नेले. परंतु एवढा कपटी रावण पण त्यांनी सुद्धा सीतारामावर हात टाकला नाही की तिला कधीच स्पर्श केला नाही. कारण सीतेच्या इच्छेविरुद्ध तिचा स्पर्श केला तर महापाप होईल म्हणून तो सीतामाईला स्पर्श करीत नसे. परंतु आजचे मानवरूपी काही दानव बहिणींवर बलात्कार करतात, रावणापेक्षा वाईट कृत्य करतात. हे महाभयंकर दानव कलियुगात आहेत तर मग श्रीरामसारखे श्रीराम का नाहीत? सीतेला तर अग्निपरीक्षा द्यावी लागली, परंतु आजच्या मातेलाही महाभयंकर संकटांना तोंड द्यावे लागते. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.